हाय, हॅलो, नमस्कार. मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर चला, आज मी माझं मॉर्निंग रुटीन कसं असतं ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सकाळी सहा ते बारापर्यंत माझं मॉर्निंग रुटीन कसं असतं ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. सर्वात आधी मी फ्रेश झाले, मग त्यानंतर तुळशीला पाणी घातले, तेथे अगरबत्ती, हळद कुंकू वाहिली. त्यानंतर माझी सर्व देवपूजा वगैरे झाल्यानंतर मग मी किचनमध्ये आले. तर किचनमध्ये आल्यानंतर माझं संध्याकाळी सर्व काही भांडे वगैरे मी घासून ठेवलेले असतात. किचनमध्ये आल्यानंतर मी एक ओल्या नॅपकिननं सर्व किचन ओटा सर्व पुसून घेत असते. मग त्यानंतर मी स्वयंपाक वगैरे काही करायचा असेल तर सुरुवात करत असते. तर पुसायचं झाल्यानंतर मग मी येथे मिस्टरांना आणि स्वराला चहा ठेवून दिलेला होता आणि माझ्यासाठी एक ग्लास गरम पाणी केलेलं होतं. मी आधी सर्वात प्रथम गरम एक ग्लास पाणी पित असते, मग त्यानंतर चहा घेत असते. तर इथे सात वाजलेले होते, तर पाणी पण आलेलं होतं नळाला आणि त्यानंतर शंभू पण उठलेला होता, तर मी त्याला पण खाली घेऊन आलेली होती. त्यानंतर मग शंभूला मी स्वराजवळ येथे बसवलेलं होतं सोफ्यावरती, मग दोघे पण बसलेले होते. तर मला पाणी आलेलं होतं, तर मला पाणी पण भरायचं होतं. तर ड्रममध्ये मला पाणी भरायचं होतं, तर ड्रममध्ये पाणी नव्हतं, तर ते घासून आणि मग मला पूर्ण सर्व काही ड्रम भरायचा होता. पाणी आल्यानंतर सर्व काही धावपळच असते. तर येथे शंभूला पण पाणी प्यायचं होतं, तर त्याला पाणी दिले. आता जास्तच उन्हाळा वाढत चाललेला आहे आणि संध्याकाळी पण जास्त गरम होत असतं, तर त्यामुळे मग त्याला उठल्या उठल्या पहिले पाणी लागत असतं. मग त्यानंतर मला पण स्वयंपाकाची तयारी करायची होती, स्वराचा पण टिफिन तयार करायचा होता. तर मी येथे कुरडया दोन दोन तीन कुरडया भिजत घातलेल्या होत्या आणि त्यानंतर मिरच्या आणि कोथिंबीर पण कट करून ठेवलेली होती मी. तर मला येथे कुरडईचा भुगा करायचा होता.
येथे तेल गरम झाल्यानंतर मग मी जिरे, मोहरी आणि मिरची, कोथिंबीर हे सर्व टाकून मी काय असं छान परतून घेतलं आणि त्यानंतर मग थोडंसं त्यामध्ये मीठ पण घातलेलं होतं. छान अशी चव येते मीठ आणि मिरचीमध्येच असं मीठ टाकून आणि परतून घेतल्यानंतर मग त्यानंतर थोडी हळद पण टाकली मी. ज्या काही कुरडया मी भिजत ठेवलेल्या होत्या त्या कुरडया मग त्यामध्ये टाकून घेतल्या मी. त्यामध्ये टाकलेल्या कुरडया मग मी अशा छान असं मिक्स करून घेतलेलं होतं. कोथिंबीर, मी मिरच्या हे सर्व काही असं त्यामध्ये मिक्स केलं आणि त्यानंतर मग थोडं पाणी पाणी पण टाकून घेतलेलं होतं, म्हणजे छान असं शिजलं जाईल, त्यामुळे पाणी पण टाकलेलं होतं थोडं. मग कुरडईचा भुगा झाल्यानंतर मग दूध दूध पण आलेलं होतं. स आमच्या दारावरतीच दूधवाला दूध घेऊन येत असतो, त्यामुळे मग दूध पण मी घेऊन आलेले होते. साडेसात झालेले होते, मग दूध घेऊन आले मी. मग त्यानंतर स्वराचा टिफिन पण बनवायचा होता, मग मी लवकरच मग पीठ पण मळून ठेवलेलं होतं. तर मग येथे मी चपात्या पण करण्यासाठी घेतलेल्या होत्या. स्वराची स्कूलची बस ही पण साडेआठला येत असते, त्यामुळे तो त्या वेळेपर्यंत सर्व काही तिची तयारी सर्व काही ही पटपट आवरायला लागत असतं. तिचा टिफिन, पाण्याची बॉटल ही सर्व काही तयारी करायला लागते, त्यामुळे मग चपात्या पण मी पटपट करून घेत असते आणि तिची पण तयारी करून द्यायला लागत असते. शंभू पण असतो मागे मागे करत असतो, त्यामुळे मग सर्व काही पटपट आवरायला लागत असतं. आणि स्वरा असते त्यावेळेत तो स्वरासोबतच खेळत असतो, मग तोपर्यंत मला पण आवरून घ्यायला लागत असतं. तर एक साईड कुरडईचा भुगा चाललेला होता आणि एक साईड चपात्या पण करत होते मी. इथे कुरडईचा भुगा पण झालेला होता, तर मग त्याचा मी गॅस बंद करून आणि चपात्या पण होत आलेल्या होत्या माझ्या. येथे मी चपात्या पण करत होते आणि बाहेर टिपडं भरण्यासाठी टिपड्यामध्ये पाण्याची नळी पण लावलेली होती. मी येथे सर्व काही चपात्या करून घेतलेल्या होत्या आणि भाजी पण झालेली होती. तर मग त्यानंतर मी स्वराचा पण टिफिन भरून दिलेला होता. तर मग स्वराला पण थोडंसं रेडी करायचं होतं. तर मग त्यानंतर मी तिचे मग केस वगैरे सर्व काही विचरून तिला पण थोडे सॉक्स वगैरे सर्व काही घालून दिलेले होते. मग त्यानंतर तिची पण तयारी झालेली होती. तर मग येथे दोघं पण शंभू आणि स्वरा बसलेले होते, तर त्यांचं चालू होतं कार्टून बघायचं काम. स्वराला सर्व काही रेडी करून बसवलेलं होतं. त्यानंतर मग स्वराची पण साडेआठला स्कूलची बस आलेली होती. तर मी पुढे दरवाजा उघडण्यासाठी जातेच तर तो शंभू पण मागे पळत आलेला होता. त्याला असं वाटलं मला पण बाहेर घेऊन जावा, तर तो बघा आमच्या आधी बाहेर निघालेला होता.
मग त्यानंतर मग स्वराला पण मी स्कूलच्या बसमध्ये बसून दिलं आणि स्वरा पण स्कूलला गेलेली होती. मग त्याच्यानंतर मला पण मग किचनचं सर्व काही भांडे वगैरे सर्व आवरायचे होते. तर मी इथे किचनवरती गॅस वगैरे सर्व काही धुवून घेतलेला होता आणि सुंपून घेतलेला होता. मला रोज असं क्लीन करून घ्यायला लागत असतं, नाहीतर मग आता उन्हाळा चालू झालेला आहे तर त्यावरती मग लाल मुंग्या तयार होतात होतात. त्यामुळे मग सर्व काही असं सर्व धुवून आणि क्लीन करायला लागतं मला. तर मग त्यानंतर भांडे पण मला घासायचे होते. तर शंभू पुढं हॉलमध्ये खेळत होता, मग तोपर्यंत मी पटपट भांडे असे घासून घेत होते. तर मग त्याला खेळेपर्यंत माझे पण भांडे घासायचे झाले होते. तर सर्व काही भांडे असे सर्व घासून घ्यायला लागत असतात. मग त्यानंतर मग मी कपडे धुण्यासाठी बाहेर जात असते. मग सर्व किचनचं आवरल्यानंतर मग मला कपडे धुवायला गेल्यानंतर मग काहीच असं टेन्शन नसतं का मग घरात पण आवरायचं आहे आणि मग बाहेरचं पण आवरायचं. मग घरातलं सर्व काही आवरून घेतल्यानंतर मग मी बाहेर सर्व आवरण्यासाठी जात असते. तर त्यानंतर कपडे धुवायचे झाल्यानंतर मग मला शंभूला परत पेज करायची राहते. मग त्याला आंघोळ घालून मग त्यानंतर पेज करून आणि मग झोपवायचं असतं.
माझे भांडे घासायचे झाल्यानंतर मग मी लगेच नळ पण क्लीन करून घेत असते, नाहीतर ते आपले साबणीचे शिंतोडे व त्या नळावरती पडलेले असतात, त्यामुळे ते व्हाईट कलरचं दिसतं. तर मग मी लगेच ते नळ पण घासून घेत असते. तर लगेचच्या लगेच जर जेवढं आहे तेवढं काम करून घेतलं म्हणजे ते परत नंतर आपल्याला तेथे नळ वगैरे परत घासण्यासाठी जावं लागत नाही. मग मी लगेच भांडे वगैरे सर्व झालं का लगेच पाणी वगैरे सर्व काढून घेत असते आणि नळावरती पण पाणी नाही तर घासून घेत असते ते सर्व काही. किचन ओट्यावरचं पाणी ओढायचं झाल्यानंतर मी लगेच वायपर पण घसणीनं घासून घेत असते, म्हणजे ते चिकट सगळं निघून जात असतं. आणि आमची फिल्टरची नळी पण ती आउटलेट काढलेलं आहे ना, त्याची नळी पण तेथे आहे, तर ती पण मी लगेच भांड्यांच्या यानं अशी मेनचट झालेली असते तर ती पण मी लगेच घासून घेत असते. तर येथे शंभूचं पण काय चाललेलं आहे बघा. तर त्याला पण टोपी तिथं होती तर ती घातलेली होती त्याने. तर मग त्यानंतर मला कपडे पण धुवायचे होते, तर मग तो इथे बसलेला होता दारामध्ये. मग त्यानंतर कपडे सुकत टाकल्यानंतर मग त्याला पण आंघोळ घालायची होती. तर त्याची आंघोळ झाल्यानंतर मग त्याचा मेकअप वगैरे सर्व काही करायचं होतं.
येथे मी शंभूचा मेकअप करत असताना घरामध्येच इथे खिडकी पण ओपन होती, तर तिथून एक चिमणी आलेली होती घरामध्ये. तर ती बघा कशी बसलेली आहे. तर तिच्याकडे मी पुढं पुढं जात होते तर ती लगेच उडून जाळीमध्ये गेली. तर येथे मला शंभूचा आवरल्यानंतर मग त्याला पेज पण खाऊ घालायची होती. तर मी तांदळाची पेज त्याला बनवलेली होती. तर मग त्याला खाऊ घालून आणि वरती पण झोपून द्यायचं होतं मला लगेच. तर मग वरती माझं सर्व काही बेडरूममधलं सर्व मी आवरून घेतलेलं होतं. कपड्यांच्या पण घड्या घालून घेतलेल्या होत्या. तर झोळी पण बांधायची होती मला. तर मग त्यानंतर मी त्याला झोळी बांधली आणि त्याला झोळीमध्ये झोपवलेलं होतं. तर तो झोपल्यानंतर मग मला खाली पण आवरून घ्यायचं होतं. तर सर्व काही असं सकाळचं सर्व धावपळच असते. तर मग त्याला झोपवल्यानंतर मी खाली आले.
सकाळी झाडल्यानंतर सोफ्यावरचे कवरं पण नीट ठेवलेले असतात, पण स्वरा शाळेत जाईपर्यंत सोफ्यावरती जी ती बसलेली असते, ते दोघं पण सोफ्यावरतीच खेळत असतात. त्यामुळे मग ते सोफ्यावरचे कवरं बाजूला होऊन जातात. त्यामुळे मग परत मला झाडायच्या वेळेस मला सर्व काही व्यवस्थित ठेवावं लागत असतं. मग त्यानंतर झाडून आणि मला फरशी पण पुसायची होती. तर सर्व काही मग आवरायचं होतं पटपट.
कॉटवरती पण शंभू काही पण ठेवत असतो किंवा बिस्किट वगैरे काही पण तेथे ठेवत असतो. त्यामुळे तेथे सर्व असं पडलेलं असतं. त्यामुळे मग ते तेथे पण मला झाडून घ्यायला लागत असतं, नाही तर ते सर्व काही मुंग्या लागत असतात तिथे. त्याच्यामुळं मग सर्व त्याच्यावरचं पण झाडून वगैरे घ्यायला लागत असतं.
माझं सर्व काही झाडायचं झाल्यानंतर मग मला पुढचं पण पोर्च धुवायचा होता. तर मग तिथलं सर्व काही चपला वगैरे सर्व मी आवरून घेतलेले होते. मग त्यानंतर मला आतमधूनच पाणी घेऊन जायचं होतं. तर मग मी मधून पाणी घेऊन गेल्यानंतर मग तेथे सर्व काही धुवून काढलेलं होतं. आता उन्हाळ्याची खूप असं वारं येत असताना समोर मोकळं असल्यामुळे मग ते सर्व काही धूळ तेथे जमा होत असते. तर ती मग दिवसाआड जर नाही धुतलं तर ते सर्व काही पायाला रखरख असं करत असतं. तर त्यामुळे मला दिवसाआड का होईना ते पोर्च धुवावंच लागत असतं. नाहीतर नाही धुतलं तर सर्व काही धूळ ती आतमध्ये येत असते आणि पायाला पण असं खूप रीती रीती लागत असते. त्यामुळे मग मी समोरचं धुवून काढलं आणि तेथे रस्त्यावरतीच थोडं पाणी पण मारलेलं होतं.
बाहेरचं सर्व काही धुवायचं झाल्यानंतर मग मला आतमध्ये पण सर्व फरशी पण पुसून घ्यायची होती. तर ती बाहेरची धूळ सर्व आत येत असते, त्यामुळे मग आधी बाहेरचं पण मी धुवून घेतलं, मग आतमध्ये आता फरशी पुसायची होती. मग शंभू पण झोपलेला होता तोपर्यंत मग मला पटपट सर्व काही फरशी पण पुसून घ्यायची होती. आणि हॉलची फरशी पुसायची झाल्यानंतर मग किचनमध्ये पण मी लगेच पोछा मारून घेतलेला होता.
किचन
तर मग सर्व काही माझं फरशी पण पुसायची झालेली होती. फरशी पुसायची झाल्यानंतर का सर्व काही कामे आवरल्यासारखंच होत असतात. तर आता सकाळचे मी सहा ते बारापर्यंत माझी कामाची कशी रुटीन असते ते तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा.
चॅनलला
चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. चला नवनवीन व्हिडिओसोबत भेटूया. बाय.